संतनगरी शेगाव येथे विकास आराखडा अंतर्गत शहरात भूगटार योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. मात्र या योजनेमुळे दर पावसाळ्यामध्ये नागरिकांच्या घरात चेंबरमधून आउटलेटचे दुर्गंधीयुक्त पाणी शिरत असल्याने ही योजना पूर्णपणे निष्क्रिय ठरल्याने नागरिक त्रस्त आहेत. अशातच मंगळवारी शिवसेनेचे नगरसेवक दिनेश शिंदे आणि राष्ट्रवादीचे नगरसेवक प्रफुल्ल ठाकरे यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना प्रभागात बोलावून घेराव घातला होता. तर अधिकाऱ्यांना शेगाव नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांच्या केबिनमध्ये नेऊन या ठिकाणी आंदोलन करण्याचा प्रयत्न करण्यात आला. दरम्यान या अधिकाऱ्यांनी आठ दिवसात नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले.
कुठे तुमच्या माणसं तपासणी करणारे?
दोन टँक काल दोन टँकर उपसले आम्ही साहेब, दोन टँकर उपसले बाटलीनं.
कधी तपासतील? कुठे तपासायला तुमचे लोक? हा, तुम्हाला तो काल व्हिडिओ टाकला की नाही, तो इथला यांच्या इथलचा.
एम जी बीचे अधिकारी आणि शेगाव नगर परिषदचं संयुक्त सर्वेसाठी नगरपालिकेचे कर्मचारी असता आले असता त्यांना प्रभागातील जे एम जी बीचे कामं झालेले आहे त्या एम जी बीच्या कामामुळं लोकांना जो त्रास होतो आहे, चेंबरमधून पाणी बाहेर येतं आहे आउटलेटचं आणि त्यांचे चेंबर लिकेज असल्यामुळं, तर मी त्या अधिकाऱ्यांना बोलून तिथे बकेटचं पाणी आणलं होतं त्यांच्या अंगावर टाकायला, तर त्यांना मध्यस्थी करून सी ओ साहेबाला आणलं आणि त्यांना जिम्मेदारी स्वतःची निश्चित केली आहे. प्रभाग क्रमांक सात आणि आठमध्ये टप्पा दोन जे चालू आहे त्या कामाचं निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि त्याचे चेंबर पूर्ण लिकेज आहे, तरी त्यांना आठवड्याभराचा टाईम दिलेला आहे. आठवड्याभरात त्यांना काम कंप्लीट नाही केलं किंवा ते चेंबर खाली नाही केले तर ते पाणी पूर्ण महाराष्ट्र राज्याचे एम जी बी जे आहे एम जी बी कार्यालयामध्ये नेऊन मी टाकणार आहे आणि इथे आरोग्य निरीक्षक जे आहेत त्यांच्या अंगावर आणून टाकणार आहे आठवड्याभरात नाही झाल्यानंतर.
तीस जुलैपर्यंत नागरिकांच्या या समस्यांचे निराकरण न झाल्यास चेंबरमधील दुर्गंधयुक्त पाणी टँकरमध्ये भरून खामगाव येथील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या संपूर्ण कार्यालयात टाकण्याचा इशारा देखील यावेळी नगरसेवक शिंदे यांनी दिला आहे.